महाराष्ट्राची मर्लिन मनरो असा ज्या अभिनेत्रीच्या सौंदर्याचं कौतुक चक्क आचार्य अत्रे यांनी केलेलं होतं, त्या अभिनेत्री पद्मा चव्हाण यांचा 7 जुलै हा जन्मदिवस. शाळकरी वयामध्ये ज्योतिबाचा नवस या मराठी चित्रपटामध्ये पद्मा चव्हाण यांना मी पहिल्यांदा पाहिलं होतं. यामध्ये पिंगट ह्या रंगाचे त्यांचे केस दाखवलेले होते आणि वेगळंच एक व्यक्तिमत्व त्यांचं या चित्रपटामध्ये उठून दिसलं होतं. त्यानंतर अधूनमधून मराठी, हिंदी चित्रपटामध्ये त्या दिसत गेल्या. त्यांच्या नाटकाच्या जाहिराती त्यावेळी वृत्तपत्रांमध्ये दिसायच्या आणि त्यांच्या नावासमोर मादक सौंदर्याचा ॲटम बॉम्ब असं छापलेलं असायचं. 1978-79च्या दरम्यान आलेल्या दादांच्या बोट लावीन तिथं गुदगुल्या या चित्रपटातली CBI officer असलेली कराटे फायटर तरुणी त्यांनी खूपच झकास साकारलेली होती.